सरकार चाललंय बाजार कसाचे असतो प्रधान दिले हे सर नाही आपल्याला गरज नाही आरोप आहे श्रीमंतांनीच खाल्लंय सगळं खाल्लंय पाच वर्षाला कुठले बी बदली होती तशी त्या व्हायला पाहिजे बदली व्हायला पाहिजे भाजप हो भाजप लगेच आज मी नेपलूर या गावामध्ये आलेलोय आणि आता आपण बघू शकतो आज नेपलूरचा बाजार आहे आपण बस स्थानकावरती आलेलो आहे नेतमूरचं बसस्थानक आणि बस स्थानकावरती प्रवाशी येऊन थांबलेले बाजार आहे आज नेमकं बीड लोकसभा निवडणुकीमध्ये मतदार कोणाच्या बाजूने आहे आपण चर्चा करणार आहोत त्या ठिकाणी बघू शकता की सगळे प्रवाशी बसलेले आहेत म्हणून मग गाडी आलेली आहे आता आपण नेकनूरच्या बस स्थानकावर आपण आज बाजार आहे नेकमूरचा आणि हे सगळे प्रवासी गावखेड्यातून आलेले बाबा कुठले तुम्ही हेच चेत बाजारात आले होते कसा आहे बाजार चांगला आहे ना बाबा नेकमूरचा बाजार काय बाबा लोकसभा निवडणूक लागली आता काय शेतकऱ्याची भावना काय आता शेतकऱ्याची भावना काय सरकारने दिल्या तर शेतला मतदान करू हां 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 दिलं तर आता संपलं काळ आचारसंहिता लागली आता आता नवीन सरकार आणायचं की हे आणायचं पुन्हा हेच आणायचं पुन्हा हे आणायचं भाजपचं जुना सरकार आणायचं तर काय वाटत सांगतायत कसं काय बरं यावेळेस यावेळेस कारण की मराठा आरक्षणाचा ज्वलन प्रश्न प्रश्न असताना यांना आचारसंहिता लावलेली आहे तर यावेळेस मराठा समाज जो आहे तो पूर्ण बीजेपीच्या विरोधामध्ये आहे आणि समजा बीजेपी पीनं आणि शिंदे साहेबांना आश्वासन दिलं तर मी स्वतः आंतरवली सराठी ते मुंबई पर्यंत मी स्वतः चलत गेलो मी दिव्यांग मला चलायला येत नाही मला समजा संध्याकाळी दिसत नाही तरी पण मी स्वतः चरांगी पाटला सोबत चलत होतो आंतरवली सराटे ते मुंबई काय कोण खासदार यावेळेस यावेळेस माझ्या अंदाजानं जर का त्यांना तिकट दिलं मेटे ताईला तर त्या होती अच्छा किंवा समजा ताई पंकजा काय वाटतं बाबा कोण वैलगिढीचा खासदार यावेळेस शेती परवडते का सरकारवर खुश येतात नाराज आहेत प्रत्येक वेळेस निस्ता योजना जे घोषणा करता दिव्यांग आयली शंभर टक्के एस टी मागचा जी आर काढला माझ्याजवळ समजा आता माझ्या कमीत कमी पन्नास शेक्रो असे आहेत मी एक अपंग आहे आणि मला माहिती तर तर निस्त्या योजना शिंदे साहेबांनी निस्ताही योजना केलंय लाभ काहीच कायच तीन हजार रुपये आपंग आयली दिव्यांग आयली तीन हजार योजनेची घोषणा केली कुठं भेटायला भेटतच ना आता काय करायचं नाही फक्त दीड दीड हजार रुपये भेटलाय दोन दोन महिन्याचं कोणच्या यानं भेटला दीड दोन दोन हजार रुपये ते सांगा मग यावेळेस सरकारच्या विरोधात आहेत सर यावेळेस विरोधातच ना नाही फिक्स काय वाटतं बाबा कोण होईल पिढीचा खासदार पंकजादय होतील खुशत सरकारवर मोदी सरकारवर खुश आहेत काय वाटतं बाबा एकंदरीत एकदम प्युअर वाटतं आपल्याला काय काय हे सरकार चांगलं चांगलं सरकारी हा तुमचं काय म्हणणं आहे सांगा आमचं तर चांगलं आमचं चांगलं एकदम चांगलं आमचं तर मन मन काढायचं तुमचं कसं असू आपलं म्हण हे एकदम चांगले बाबा मला सांगा आज एवढ्या इतक्या लांब बाजारला आला हो कसं होता आमचा बाजार कसा होता बाजार आपल्या आपल्या मदतीने कसा बी असू हा हा मला सांगा शेती करताय काय शेती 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 अकरा एक अकरा एक काय केलं शेती शेती सोयबीन किती झाली सोयबीन सोयाबीन झाली दहा दहा कट्ठे दहा कटते सोयाबीन झाली काय भाव भेटला सॉयबीन बाहा विकलंच नाही दोन वर्ष काय गरज तसंच नाही आपल्याला सासून ठेवलं हा शासून शा नाही भाव नसल्यामुळं ना कमी केले घेऊ दिले भाव का नाही बाबा हा बा, नसू दे ना नसू दे ना केव्हा तरी येईन नं ज्यावेळेस येईल त्यावेळेस घाल हां नाही तर तसं चालू द्यायचं काय कमी आहे का आपल्याला तोपर्यंत भाव नाही तोपर्यंत असं चालेल जी दिले तेच सरांना ना हा हा बंद प्रधान जी दिले केच सर आपल्याला सी तिथलं घालाय खुशीच पाणी पियाला नाही मग करा ना बोर बोर करा ना, को, को ना का दहा अकरा बोर केले तुमच्याकडे पैसे होते पैसे होते म्हणजे कमी दहा रुपये रोजानं असं खोपट जोरात घेतलेलं दहा रुपये मजुरी केली दहा रुपयानं हा शासनाच्या योजना केली हा हा शासनाची मंजुरी करून केली शासनाच्या आल्या म्हणजे आल्याच तुम्ही घेतली की गरिबाला नाही भेटली मग आ गरिबाला मेल मध्ये गरिबाला माहितीच नाही की कराय पाहिजे ना माहिती तुम्ही काय भेटलं तुम्हाला काय ना नाही त्याला कळतच नाही काय करते त्यांचा आरोप आहे श्रीमंतानेच खाल्लंय सगळं खाल्लंय अो डडपणा डडपणा खाली चालली कुठून आला डडपणा खाल्ली नाही माझ्या बायको डडपणा खाली नाही राईचं आता मतदान करायचं जसा त्याचा अधिकार आहे मामा मतदान करू सगळं करू काही मनावर ताबा पाहिजे बरोबर आहे तेरा असतंय मनावर पाहिजे कोणाच्या जायचं पाच वर्षाला कुठले बी सरपंच बदली होती तशी बदली खेळायला काय भाजपला नाही होणार हे आपले आपले मत आहे मराठ्याचं मतदान काय म्हणले मराठ्याचं मतदान मराठ्यानं होणार नाही पंकजा पंकजा मतदान करणार आता हे पंकजा दाईच्या विरोधात जरी तरी त्यांचा उमेदवार जर दिला मराठ्याचं तर ते त्या बाजून जाते शंभर जातीवर जातीवर नाही पण आरक्षण या वेळेस आम्ही मराठ्यास

सरकारला वाटते आणि इकडे चार चार हजार कुठे मग खातीत <laughs> खातीत का नाही काय वाटत कोणतं सरकार साधारण सरकार आहे काय वाटतं तुम्हाला काय वाटतं सरकार कोणतं असं सरकार कोणतं पंचायत असते